नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम सिस्टम्स पाहिल्या तर कमी दाबाचं क्षेत्र अजूनही या ठिकाणी बंगाल उपसागराचा उत्तर भाग, शेजारचा पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळते. आणि हवामान विभागाने सांगितले की येत्या 24 तासात याची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊ शकते. बाकी मान्सूनचा आस असल्या कमदाबाचा पट्ट्याचा पश्चिमेकडील टोक हिमालयाच्या पायथ्याकडे आहे आणि पूर्वेकडील टोक हे या कमीदाबाच्या क्षेत्रामधून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेलं आहे. सोबतच या ठिकाणी घाटमाथ्याला समांतर असा एक कमी दाबाचा पट्टा आहे. त्यासोबत अजून एक कमी दाबाचा पट्टा हा साधारणतः अशा प्रकारे मराठवाड्याच्या आसपासच्या भागातून किंवा मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागातून अशा प्रकारे या कमी दाबा क्षेत्रापर्यंत विस्तारलेला आहे. आणि एकूणच या सिस्टमच्या प्रभावाखाली राज्यात पावसाचे वातावरण सक्रिय झालेलं आहे. मेघगर्जनेसह काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. काल पुण्यातही बऱ्याच भागांमध्ये पाऊस झाला, सोलापूर, साताऱ्यातही बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला, नाशिकमध्येही बऱ्यापैकी पाऊस झाला. तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल तर नक्की कमेंट करून कळवा. सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर अरबी समुद्रात किनारपट्टीला लागून असलेल्या समांतर भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत, पण हे ढग किनारपट्टीपासून दूर आहेत आणि त्यामुळे किनारपट्टीला सध्या तरी विशेष पावसाची शक्यता नाही आहे. त्यानंतर नागपूरमध्ये उत्तरेकडील भागामध्ये एक छोटासा पावसाचा ढग आहे. बाकी राज्यात इतर ठिकाणी काही प्रमाणात ढगाळ वातावरण असलं तरी पाऊस सध्या सक्रिय नाही. मात्र येत्या 24 तासांचा विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये पुन्हा एकदा राज्यात पावसाची शक्यता ही कायम आहे. नाशिक, पुणे, सातारा, नगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये येत्या 24 तासामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यताही आहे. सोबतच शेजारचा धुळे, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीडचे काही भाग असतील, तसेच वाशिम, हिंगोली, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या जिल्ह्यात, जालना या पट्ट्यामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते एका ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचे घाटाच्या आसपासचे भाग आहेत, पूर्वेकडील भाग या ठिकाणीही मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार काही ठिकाणी पाऊस होईल. आणि यातलाच एखादा ढग जर का जास्तच तीव्र बनला तर पश्चिमेकडे जाऊन किनारपट्टीला सुद्धा थोड्याफार वेळासाठी पाऊस देऊ शकतो, पण याची शक्यता ही अजूनही कमीच आहे. सोबतच नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया, अमरावती, अकोला आणि नांदेडच्या आसपासच्या काही भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं किंवा नंदुरबारकडे स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस होण्याची शक्यता आहे, नाहीतर जास्त मोठ्या पावसाची शक्यता सध्या या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही.
जर आपण तालुका निहाय पाहिलं की विशेष पाऊस शक्यता असणारे जे काही तालुके आहेत त्यामध्ये आज दिंडोरी, निफाड, नाशिक, सिन्नर, चांदवडचा काही भाग असेल, कळवण या तालुक्यांमध्ये विशेष गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे. सोबतच अकोले, संगमनेर, जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पुणे शहर, खेड, दौंड या तालुक्यांमध्ये ही विशेष गडगडाटी पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. त्यानंतर पुरंदर, बारामती, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, भोर, वेल्हा, हवेली, मुळशी, मावळ तसेच इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगणा, सटाणा, देवळा, येवला या तालुक्यांमध्येही थोड्याफार प्रमाणात गडगडाटी पावसाची शक्यता ही दिसते. इकडे सिल्लोड, कन्नडच्या आसपास, खुलताबाद, फुलंब्री, वैजापूरच्या आसपासही काही प्रमाणात गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, राहुरीच्या आसपासही गडगडाटी पावसाची शक्यता ही येत्या 24 तासांमध्ये थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेलच. तसेच इकडे खटाव, कराड, कडेगाव, विटाच्या आसपासही गडगडाटी पावसाची शक्यता आहे. माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढाच्या आसपासही थोड्याफार प्रमाणात काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. या तालुक्यांव्यतिरिक्तही जे काही आपण जिल्हानिहाय अंदाज सांगितले त्याप्रमाणे पावसाची शक्यता ही आहेच, पण हे जे काही तालुके सांगितले आहेत त्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता जरा अधिक आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज जर पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.